दोष झाला नाही पाहिजे. कोणत्या पतिव्रतेला नाव ठेवायचं नाही, कोणत्या बाबाला आजोबाला नाव ठेवायचं नाही, कोणत्या तरुण मंडळाला नाव ठेवायचं नाही, कोणी जास्त खातो त्याला नाव ठेवायचं नाही, कोणी कसा बसला त्याला नाव ठेवायचं नाही. एवढ्या दिवसात कधी ह्या मंडळीनं व्यासपीठावरच्या सांगाव कुणाला सांगितलं तुमचं चुकलं? अरे त्यांचं काय शोधतो, तुझं शोध आधी पहिलं, तुझं काय चुकतं ते शोध. दुसऱ्याची चुका कशाला काढायला चालला? दुसऱ्याच्या चुका काढायच्या नाही, आपली चूक दुरुस्त करायची. आणि आमच्या चेअरमननं सांगितलं काल माझं काय चुकलं, मी सांगतो चेअरमन तुमचं काय चुकलं ते मला माहीत नाही, पण तुम्ही किती चांगलं केलं त्याला महत्व आहे. पार्वती पते हर हर महादेव. जशी तुम्हाला बुद्धी दिली तशी मंगसुळीचे जे घरी झोपलेले त्यांना मल्लिकार्जुनानं बुद्धी द्यावी आणि इथं व्यासपीठावर आणावं, त्यांना इथं बोलवावं सगळ्यांना. या रे या रे लान थोर भलते या ते नारे नर. गुणांनी युक्त होऊन बघा शंकराची पूजा करावी. गुणांनी युक्त होऊन, नाही तर बगळा काय करतो, त्या नदीच्या काठावर डोळे लावून बसतो. माशाला वाटतं बगळा ध्यान करू लागला, मासा दर्शनाला जातो, बगळा जेच उचलतो त्याला टाकून देतो, चॉकलेट सारखं गिळून टाकतो. अशी भक्ती पाहिजे का बगळ्यासारखी? नाही. सेवा करा वी निर्मळ होय सुखाचा सुकाळ. एखादी माऊली समोरून आली, तिनं दर्शन घेतलं, खूप सुंदर आहे दिसायला, साक्षात देवीसारखी. तुझी आई असती तर कसं बघितलं असतं तिला? तुझी ताई असती तर तिला कसं बघितलं असतं? तुला ताई नाही का? तुला आई नाही का? म्हणून एवढ्यामध्ये सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. गुणांनी युक्त व्हावं बरं. अगोदर माणसामध्ये सद्गुण यावे, सद्गुण आल्याच्या नंतर शंकराची पूजा करावी. सद्गुण येईपर्यंत शंकराची पूजा होत नाही, पावन होत नाही. कालचक्राच्या पलीकडे जावं लागतं आपल्याला, सगळ्या कालचक्राच्या पलीकडे जायचं. घर दिसलं नाही पाहिजे, परिवार दिसला नाही पाहिजे, प्रपंच दिसला नाही पाहिजे. काय दिसलं पाहिजे? मल्लिकार्जुनच दिसला पाहिजे. हो, जे जे दिशे दृष्टी पुढे ते शिवरूप गाढे, ऐसिया संतासी हुडे निर्भय हिंडो. जे माझ्या दृष्टीमध्ये दिसतं त्याच्यामध्ये माझा भगवंत दिसला पाहिजे. बस. हर कन कन मे है भगवान, सर्वा घटी राम देहादेही एक, सूर्यप्रकाशक सहस्रश्मी.
साधकानं स्वतः शिवरूप व्हावं. देव होवणे देवा भजिजे, देव होऊन देवाची पूजा करायची. साधकानं स्वतः शिवरूप व्हावं, पराशक्तीचं पूजन करावं. शक्ती व लिंग याचं चित्र अथवा मातीची आकृती तयार करावी, फोटो तयार करावा, त्या फोटोचं दर्शन घ्यावं, शक्ती रूपाला बिंदुरूप मानावं. जे परस्पराला मिळालेल्या शिवलिंगाचं, शक्तिलिंगाचं बघा एवढ्यामध्ये अर्थात शिवशक्तीचं पूजन करतो. महादेवाची पिंड आहे ना, पिंड म्हणजे शंकर आहे आणि त्या पिंडीच्या बाजूला असा गोल आकार असतो, तिथं पार्वती आहे. महादेवाच्या पिंडीला कधी हळदी लावायची नाही, कधी कुंकू लावायचं नाही. महादेवाला जे आवडीचे फुलं आहे तेच पिंडीवर ठेवायचे. पार्वतीच्या ठिकाणी तुम्ही हळदी कुंकू लावू शकता. म्हणून अशा प्रकारचं शिव आणि शक्तीचं प्रतीक आहे. आणि शिवाशिवाय शक्तीशिवाय काहीच चालत नाही. भक्ती विन मुक्ती, बळे विन शक्ती बोलू नये. लात मारन तिथं पाणी काढल. तुम्हाला काय वाटतं? काढून दाखव की, काढून दाखव. बोलायला काय, बोलन ते करण काय आणि गर्जन ते पडल काय. बोलणारा काही करत नसतो, नुसत्या त्याच्या सगळ्या बोलण्याच्याच असते. बोलायचीच कढी, बोलाचाच भात, बोलाचा शिरा, या जेवायला अमृत जेवा, सगळं बोलायचं असतं. फुलापासी मोल कैशे प्राप्त, भुसकटामध्ये काही सापडत नाही. तसं हे फोलगट आहे. शिवशक्तीचं पूजन करतो तो शिवस्वरूप बनतो, तो तुम्हा आम्हाला दिसतो.